हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात मैत्रिणींनो? मस्त ना? मी Amruta Bhase, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज मी काय बनवते तर आज मी घेतलेली चार कारली आणि त्यामध्ये ॲड करणारे एक टॅमॅटो. साहजिक आहे कारल्याची भाजी प्रत्येकाला आवडत नाही, पण काही काहींना एखाद्याची आवडीचीच असते, फेवरेटच असते. तर कारल्याची भाजी बनवायच्या खूप खूप वेगळ्या पद्धती आहेत. तर मी कुठल्या पद्धतीने बनवते, कशी बनवते, अगदी सोपी आणि इझी स्टेप. मी चार कारली घेतली, दोन्ही बाजूने त्याची बा बाजू कट करून घेतले आणि मोठाले काप करून घेतले. थोडंसं पाणी कोमट व्हायला ठेवलं आणि मग त्या पाण्याला थोडीशी उकळी आल्यानंतर मी त्या पाण्यामध्ये ते सोडून दिलं. पाण्यामध्ये सोडून दिल्यानंतर मी मोजून पाच मिनिट ते स्टीम करायला ठेवलं. झाकण ठेवून दिलं फक्त पाच मिनिट. पाच मिनिटानंतर मी काढून घेतली ती आणि त्याच्यामधल्या ज्या बिया असतात त्या बिया मी काढून घेणार, because मला त्या आवडत नाही म्हणून मी ठेवत नाही. कधी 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 कसं होतं, बी खूप जाड असते बघा तुम्ही, मी काढलेल्या बियाही खूप जाडसर होत्या. मग त्या बिया मला आवडत नाही म्हणून मी त्या बिया काढून घेते. आणि अशा प्रकारे मी सगळ्या कारल्याच्या बिया मी काढून घेणार आहे. आणि मग छान अशी कारली माझी कारल्याची भाजी मी रेसिपी नक्की कशी करते आहे पाहू शकता. मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे. टॅमॅटो घेतला आहे, टॅमॅटोही मी छान बारीक कट करून घेणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही उभाही टॅमॅटो टाकू शकता किंवा टॅमॅटोची प्युरीसुद्धा ॲड करू शकता, पण मी इथं बारीक चिरून घालणार आहे टॅमॅटो. एक बारीक चिरलेला टॅमॅटो, कांदा हे तुम्ही सगळं ऑप्शनली आहे, हे घालू शकता. ज्याला आवडतं तो घालू शकतो किंवा ज्याला नाही आवडत तो नाही घालू शकत. मला आवडतं त्याच्यामुळे मी नेहमी कांदा आणि टॅमॅटो माझा असतोच, because tomato आणि कांद्याची टेस्ट वेगळी असते. पण मी टॅमा कांदा हा उभा चिरून घेतलेला आहे. आणि लसूण लसूण मी सहसा अशी वाटून नाही टाकणार आज, लसूण मी ठेचूनच टाकणार आहे. तर पहा तुम्ही कढई घेतलेली आहे, कढईमध्ये घातलं तेल, तेलही छान तापून द्यायचं. मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओ तुम्ही पाहताय ना, पाहत असाल तर कुठून पाहताय आणि आवडतात की नाही, आवडत असेल तरीही कमेंट बॉक्समध्ये सांगा, नसेल आवडत तरीही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असाच सपोर्ट मला करत राहा. कढईमध्ये मी तेल तापल्यानंतर कांदा घातला आणि जो ले लसूण ठेचून घेतला तोही घातला आणि छान असं हे छान ब्राऊन होस्तोपर्यंत परतून घ्यायचा कांदा, कारण की कांद्याला एक ब्राऊन कलर आला की कांदा छान परतला जातो आणि त्याची चवही एक टेक्स्चर छान लागतं. कांदा परतल्यानंतर टोमॅटो परतो. टोमॅटो तुम्ही वरूनही टाकू शकता, पण मी तेलातच परतून घेते आहे. आणि त्यानंतर मी ॲड करणार आहे माझे मसाले. मी जिरं ॲड की जिरं मोहरी ॲड करत जा, हिंगही तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर मी ॲड करणार आहे माझ्या आवडीचे मसाले. तर साहजिक आहे माझ्या आवडीचे जास्त काही मसाले नाही, पण मी थोडंसं ॲड करणार आहे म्हणजे मटण मसाला, कांदा लसूण मसाला आणि संडे मसाला आणि हल्दी पावडर. ह्या व्यतिरिक्त मी काहीच टाकणार नाही आहे. जर तुमच्याकडं धना पावडर असेल तर तुम्ही तेही टाकू शकता किंवा भाजून धने भाजून धने घेतलेले त्याची पावडर जर असेल तर तीही तुम्ही ॲड करू शकता, ती खूप छान लागते.
आणि चवीनुसार मीठ असं सगळं छान असं टाकायचं आणि ते पुन्हा एकदा परतून घ्यायचं. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं खोबरं आणि आलं आणि शेंगदाणे असं मी वाटून घेतलं होतं. तेही जा जा जास्त बारीकही नाही, असं जाडसर असंच वाटलेलं होतं आणि ते परतून घेतलं. आणि कारल्याच्या कापामध्ये हे जर मिश्रण तुम्ही भरलं तरी तुमची भाजी अतिउत्तमच होणार आहे. कारण की ती रेसिपी म्हणजे भरल्या भरलं कारलं भरलं वांगं म्हणतो ना, तशी होईल. भरल्या वांग्याला कशी एक टेस्ट असते, सेम हे कार कारल्यात तुम्ही भरून भरलं कारलं करू शकता. पण मी अनफॉर्च्युनेटली तसं काहीच करत नाही आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी दाखवेन तुम्हाला. मी हे संपूर्ण काप तसेच सोडून घेते आहे आणि ते काप मी पूर्णपणे त्यामध्ये परतून घेणार आहे आणि दोन मिनटासाठी मी त्याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे. हो, भाजीमध्ये मीठ टाकल्यावरती भाजीला पाणी सुटतंच आणि स्टीम एक वाफेवरती ही भाजी रेडी होते. तर ऑलमोस्ट आपण कारली तर तशी वाफळून घेतलेली होती. मग आता मी झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एकदा चेक करणार आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसते. आणि मी ते तुकडे आहे ना ते कलथ्याने असे बारीक बारीक करून घेणार आहे की जेणेकरून त्या कारल्याचा जो आहार असतो, रस असतो, तो पूर्णपणे भाजीत उतरला पाहिजे. जर मी आधीच जर हे काप केले असते आणि मग वाफळून घेतलं असतं तर ते कारल्याला एक चव राहत नाही. मी त्यामुळे ते मोठे मोठे तुकडे तसेच ठेवले आणि नंतरनी भाजीमध्ये ते हे केले. बाहेर खूप छान पाऊस चालू होता आणि आता पावसाचा पण थोडा कंटाळा झाला आहे, खूपच चिकचिक व्हायला लागलीत. कारलं छान असं झालं आपलं. मी वरून ॲड केली ती म्हणजे हिरवीगार अशी कोथिंबीर. आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मी ते छोटे छोटे तुकडे करून घेतले. मी छोटे छोटे तुकडे का करते तर असे तुकडे केल्याने माझ्या मुली आवडीने खातात. जर मोठाले तुकडे राहिले तर त्या खात नाही. आणि मग ज जो मसाला बनवला आहे आपण, समजा आलं आलं शेंगदाणे आणि खोबरं, ह्याचं टेक्चर आणि जे ॲड केलेले मसाले ते एकदम एकजीव मिक्स होतात आणि कारल्याला एक वेगळीच चव येते. अशा पद्धतीने तुम्ही कारलं करून पहा, सगळ्यांना आवडेल, सगळे खातील. चमचमीत झणझणीत मस्त असं टेस्टी कारलं. व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि कसं झालं आहे माझं कारलं हे नक्की सांगा. साहजिक आहे खूप छान झालेलं आणि वासही सुगंध खूप छान येत होता. दिसतंय ना अप्रतिम. भेटूया पुन्हा एकदा.